नुकसान झाली मात्र पीक विमा कंपनीकडून नुकसान भरपाई मिळत नसल्याने संतप्त झालेल्या शेतकऱ्याने तब्बल दोन एकरातील धान पिकाच्या पुंजण्याला व एका शेतकऱ्याने उभ्या धान पिकाला आग लावीत शासनाचा व पीक कंपनीचा निषेध केला आहे. ही घटना भंडारा जिल्ह्यातील वाकेश्वर येथे घडली असून सच्चिदानंद देवराम लेंडारे व गंगाधर खोब्रागडे अशी धान पिकाला आग लावलेल्या शेतकऱ्यांची नावे आहेत. सविस्तर असे की घटनेतील दोन्ही शेतकऱ्यांनी आपल्या मालकी शेतात यंदाच्या खरीप हंगामात धान पिकाची लागवड केली होती. धान पीक लागवड करण्यासाठी विविध बँक, सेवा सहकारी संस्थेसह हात उसने पैसे देखील घेतले होते. दरम्यान बँकेसह हात उसने घेतलेल्या पैशांत शेतकऱ्यांनी मालकी शेतात खरीपातील धान पिकाची लागवड केली. महागडी खते व औषधी खरेदी करून त्यांची फवारणी देखील केली. मात्र ऐन धान कापणीच्या वेळी अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. नुकसान भरपाई मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीकडे तक्रार केली. तक्रारीनुसार प्रशासनाने नुकसानग्रस्त भागाचे पंचनामे केले. मात्र महिनाभरापेक्षा अधिक कालावधी लोटून देखील शासनाकडून कुठलीही नुकसान भरपाई मिळाली नसल्याने संतप्त शेतकऱ्यांनी मालकी शेतातील उभ्या धान पिकाला तर एकाने शेतशिवारातील धान पुंजण्याला आग लावीत पीक विमा कंपनीसह शासनाचा निषेध केला आहे.
साहेब, हा पाणी गेला याच्यावर मी हे कळपा बांधल्या. कळपा बांधल्यानंतर ह्या धानाची एकही लोंब या धानाले नाही. याला पन्नास हजार रुपये खर्च लावून मी हे ढोराचीही तणीस ढोरालेही चारू शकत नाही आणि घरीही काही धान्य नेऊ शकत नाही. म्हणून आता चुगण्यापरस यांना काय करायचं? मी कृषी अधिकारी, कृषी ह्या पर्यवेक्षकांना बोलावलं, ग्रामसेवकांना बोलावलं, जिल्ह्याचे जे प्रतिनिधी आहेत चोला मंडळचे जे इन्शुरन्सवाले त्यांनाही सांगितलं. त्यांनी सांगितलं की तुमच्या एजवर ते पाठवा, आम्ही तेही पाठवलं, पण अजूनपर्यंत कोणीही माझ्याकडे नुकसान भरपाईसाठी आला नाही. म्हणून आज मी हा रंजल्यामुळे हा पेटवत आहे, पूर्ण पुजनात पेटवत आहे. कोणी ऐकेल नाही ऐकेल याची मला काही नाही, माझं सांगून झालेलं आहे. बँकेला सुद्धा गेलो, ते म्हणतात की तुम्ही विमा कंपनीला भेटा, तुम्हाला पावत्या पाठवलं, तुम्ही त्यांच्याकडे करा. पण शासनाचं अजून काही झालं नाही. पटवारी मॅडम याल त्या तलाठी मॅडमलाही सांगून झालं, त्या पर्यवेक्षकांनाही सांगून झालं, पण अजून ह्या माझ्या कार्य ह्या पिकाची कोणीही दक्षता घेतली नाही.
पीक विमा कंपनी आणि सरकारचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो,
पीक विमा कंपनी आणि सरकारचा निषेध असो, निषेध असो,
ही शेत ही सरकार शेतकऱ्याच्या विरोधी क्षेत्र सरकार आहे, याचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो,
निषेध असो. आज एका आम शेतकऱ्याने आपल्या वाकेश्वर या गावातील सच्चिदानंद लेंडार यांनी तब्बल दोन एकरातील आपल्या धानाचा पुजना पेटवून सरकारचा निषेध केलेला आहे आणि त्याचबरोबर पीक विमा कंपनीचा सुद्धा निषेध केलेला आहे. सरकारचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.